वळूयात मुंबई गोवा महामार्गाकडे. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री EknathShinde पाहणी करणार आहेत. सोमवारी ही पाहणी केली जाईल. पळस्पेपासून या पाहणीला सुरुवात होणार आहे. Raigad, Ratnagiri, Sindhudurg मधील देखील रस्त्यांची पाहणी केली जाणार आहे. गणेशोत्सव अवघ्या दहा दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि मुंबई गोवा महामार्गाच्या दुरवस्थेचा मुद्दा हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कासू ते वाकण, कोलाड आणि लोणेरे या परिसरामध्ये महामार्गाची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. कशेडी बोगद्याच्या एका मार्गिकेचं काम देखील अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. तर या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, आज मुख्यमंत्री EknathShinde हे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आज मुख्यमंत्री EknathShinde हे मुंबई गोवा मुंबई गोवा मार्गाची पाहणी करणार आहेत. या पाहणीच्या आधी जे आहे कंत्राटदाराने जे आहे या पळस्पे फाट्यावरती पडलेल्या रस्ते रस्ते जे आहे ते बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे. आपण माझ्या मागे बघत असाल हा रोलर आहे, या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. हा पळस्पे फाटा आहे ज्या ठिकाणी मी उभी आहे. अनेक खड्डे ह्या पळस्पे फाट्याच्या सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळतात. अनेक अपघात देखील या ठिकाणी झालेले आहेत. मुख्यमंत्री आज या ठिकाणी पाहणी दौरा करणार आहे. पाहणी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरतीच आज कंत्राटदाराकडून जे आहे हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. गणेशोत्सव अवघा दहा दिवसावरती राहिलेला आहे आणि दहा दिवसावर गणेशोत्सव आला असताना जे आहे मुख्यमंत्री या ठिकाणी पाहणी दौरा करणार आहेत आणि या पाहणी दौऱ्याआधी जे पाहणी करण्यासाठी आलेले आहेत तर मनसेचं जे रस्ता आस्थापन विभाग आहे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. हे देखील मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे. आपल्याबरोबर रस्ते आस्थापन विभागाचे उपाध्यक्ष आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही आलेले आहात, नेमकं काय मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहात?
मुख्यमंत्र्यांकडे मुळात मागणी हीच आहे की आमचा मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो गेली सतरा ते अठरा वर्ष रखडलाय. सोळा सतरा हजार कोटी याच्यावरती खर्च झालाय. जवळपास दोन हजारच्या वरती मृत्युमुखी लोक पडलेली आहेत. मनसे हा एकमेव पक्ष आहे की जो या मुंबई गोवा महामार्गासाठी गेले काही वर्ष भांडतोय. गेल्या वर्षी अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागर यात्रा देखील काढली होती. परंतु मला असं वाटतं एन एच I असेल म्हणजे जे काय केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांना काय अजून जाग आलेली नाही. कारण का हा जो पळस्पे ते इंदापूर जो हा पट्टा आहे हा एन एच I कडे आणि त्याचा पुढचा जो पट्टा आहे इंदापूर ते चिपळूण हा तुमच्या पीडब्ल्यूडीच्या एन एच I डिपार्टमेंटकडे आणि परत तो एन एच I कडे जातो. पण हे अधिकारी जे आहेत ते सुस्त आहेत. मागेच आम्ही इथे या रोडवरती पळस्पेला आंदोलन केलेलं या मुंबई गोवा हायवेसाठी, परंतु त्यांनी काही डागडुजी केलेली नाही रस्त्याची. आणि आता जेव्हा मुख्यमंत्री येत आहेत तेव्हा यांना जाग आली आहे. तर मला असं वाटतं की सुनील तटकरे असतील, त्यांनी मागे पाहणी दौरा केलेला, नंतर तुमचे रवींद्र चव्हाण साहेबांनी पाहणी दौरा केलेला. नुसते पाहणी दौरे होत आहेत पण त्यातनं निष्पन्न काही होत नाहीये. आणि जे कोकणवासी आहेत आमचे, त्यांच्या हाताला फक्त पा-, त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. सरकारने वेळेत जाग यावी. आता जवळजवळ पाच पंधरा दिवसांवरती गणपती आले आहेत. सात तारखेला गणपती येतील, सात सप्टेंबरला. कोकणवासी जे आहेत आमचे ते चार पाच दिवस अगोदरच निघतात आणि रस्त्याची जर दुर-, दुर-, दुरावस्था बघाल तर मला असं वाटतं कोकणवासियांचा यंदाचा प्रवास देखील खड्ड्यात आहे. तर आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आज की बाबा हा रस्ता जो आहे, जो कोकणवासी आमचा दरवर्षी तुम्ही जेव्हा गणपती येतात तेव्हा तुम्ही पाहणी दौरा करता आणि नंतर मग तुम्ही कोकणवासियांना विसरून जाता. गेल्या वर्षी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी हायकोर्टात सांगितलेलं दोन हजार तेवीस साली डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही हा रस्ता पूर्ण करू, परंतु अजून केलेला नाही. एक लेन पूर्ण नाही आलेली साधी आणि खड्डेच्या खड्डे होत आहेत. कंत्राटदारांना हे पाठीशी घालतायत. एन एच आयचे ऑफिसर आणि पीडब्ल्यूडीचे ऑफिसर झोपलेले आहेत, तर त्यांना पहिला जागेवरती आणण्याची गरज आहे. याचं मु-, निवेदन आम्ही आज मुख्यमंत्र्यांना देणार आहोत.
नक्कीच कंत्राटदारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप जो आहे तो मनसेकडून करण्यात येतोय. जान्हवी.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.